ओम शांती. सतरा डिसेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे व्यर्थ ला समाप्त करण्याचे साधन, ज्ञान मुरली. आज बाप दादा संगमयुगी अलौकिक रुहानी मेहफिलमध्ये मुलांना भेटायला आले आहेत. ही रुहानी मेहफिल, रुहानी मिलन पूर्ण कल्पात आत्ताच करू शकता. आत्म्यांशी परमात्म्याचे मिलन, हे श्रेष्ठ मिलन सतयुगी सृष्टीमध्ये पण होणार नाही. म्हणून या युगाला महान युग, महामिलनचे युग, सर्व प्राप्तींचे युग, असंभवचे संभव होण्याचे युग, सहज आणि श्रेष्ठ अनुभूतींचे युग, विशेष परिवर्तनाचे युग, विश्व कल्याणाचे युग, सहज वरदानांचे युग म्हणतात. अशा युगात तुम्ही महान पार्टधारी आत्मा आहात. पूर्ण जग ज्या बापाची एक झलक पाहण्यासाठी आतुर आहे, त्या बापाचे सेकंदात अधिकारी बनणाऱ्या तुम्ही श्रेष्ठ आत्मा आहात. ही स्मृती राहते का? हीच स्मृती समर्थ बनवते. समर्थ म्हणजे व्यर्थ ला समाप्त करणारे. जर मनात व्यर्थ संकल्प असतील तर समर्थ संकल्प राहू शकत नाही. समर्थ संकल्प मायाजीत बनवतो, सफलता स्वरूप सेवाधारी बनवतो. व्यर्थ संकल्प उमंग उत्साह समाप्त करतो. व्यर्थ संकल्पांची गती तीव्र असते. समर्थ संकल्पवाले जो विचार करतील तेच कार्य करतील. नेहमी धीराचे का संकल्प आणि कर्मात सफल होतील. समर्थ संकल्प नेहमी आत्मिक शक्ती जमा करतात, वेळ सफल करतात.
समर्थ संकल्पाने नेहमी श्रेष्ठ शानच्या स्मृतीमध्ये राहता येते. व्यर्थ संकल्प चालतात याचे कारण बापदादांनी समर्थ संकल्पाचा जो खजिना दिला आहे ज्ञानमुरली, याचे महत्त्व कमी समजल्यामुळे समर्थ संकल्पांची धारणा होत नाही. प्रत्येक वेळी एक एक महावाक्य मनन करत राहिले तर समर्थ बुद्धीमध्ये व्यर्थ येऊ शकत नाही. दिवसरात्र या ज्ञानरत्नांचे बिझनेसमॅन बना. विशेष गोष्ट आहे, बुद्धीला समर्थ संकल्पांनी भरपूर ठेवा. याचा आधार आहे रोजची मुरली ऐकणे, समावणे आणि स्वरूप बनणे. रोजची मुरली ऐकणे, समावणे आणि स्वरूप बनणे ह्या तीन स्थिती आहेत. ऐकणे खूप छान वाटते, ऐकल्याशिवाय राहू शकत नाही. मुरली संपली की ऐकण्याचा रसही समाप्त होतो, कारण समावून घेतले नाही. समावणारे नेहमी भरपूर राहतात, पण स्वरूप बनणारे शक्तिशाली बनून दुसऱ्यांनाही शक्तिशाली बनवतात. स्वरूप बनणारे नेहमी संपन्न, नेहमी समर्थ, नेहमी शक्तिशाली किरणांनी दुसऱ्यांचेही व्यर्थ समाप्त करतात. जास्त वेळ जे समर्थ राहतील तेच जास्त वेळ संपन्न राज्य करू शकतात. आता आपल्या समर्थ स्वरूपाने दुसऱ्यांनाही समर्थ बनवण्याची वेळ आहे. बापदादा म्हणतात, महाराष्ट्र म्हणजे सगळ्यात महान, प्रत्येक संकल्प महान, स्वरूप महान, कर्म महान, सेवा महान, सगळ्याच गोष्टीत महान.
तुम्ही सगळे मुलं निडर आहात, कारण तुम्ही निर्वैर आहात. सगळ्या आत्म्यांसाठी भाऊ भाऊची शुभ भावना, शुभकामना आहे. योगयुक्त स्थितीमध्ये स्थित असाल तर नेहमी सुरक्षित राहाल. बाबांच्या छत्रछायेमध्ये राहणारे नेहमी सुरक्षित आहेत. बाबांची आठवण एक किल्ला आहे. लगन निर्विघ्न बनण्याची शक्ती देते. फक्त हा महामंत्र लक्षात ठेवा, माझा बाबा. विघ्न विनाशक अचल अडोल आत्मा बनले ना. विघ्न विनाशक विघ्नांना असे पार करतील जसा खेळ आहे. ज्ञानस्वरूप आत्म्यांना पहिलेच माहीत आहे की हे तर होणारच आहे. Nothing new. अशी आठवण असली तर सगळे सहज आहे. ओम शांती.